आंबेगाव तालुक्यातील लौकी येथे समस्त ग्रामस्थ नवतरुण मंडळ आणि अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला पुणे जिल्हा समिती ग्रामीणच्या वतीने दीपावली निमित्त आयोजित केलेल्या किल्ले बनवा व रांगोळी रेखाटन आणि रंगभरण स्पर्धांमध्ये पन्नास स्पर्धकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. स्पर्धेच्या प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला साने गुरुजी कथामाला जिल्हाध्यक्ष बाळासाहेब कानडे गुरुजी, ग्रामपंचायत सदस्या पूजाताई थोरात, पोलीस पाटील अर्जुन ठोंबरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून उद्घाटन करण्यात आले. यावेळी माजी सरपंच अलका पडवळ, माजी ग्रामपंचायत सदस्या नलिनीताई थोरात, उद्योजक रवींद्र थोरात, स्पर्धा संयोजक निलेश थोरात, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष नवनाथ थोरात, शंकर थोरात, गीताराम थोरात, शिवराम थोरात, दत्तात्रय थोरात आदी मान्यवर उपस्थित होते. आदर्श शिक्षक संतोष कानडे, पदवीधर शिक्षक विकास कानडे आणि उपक्रमशील शिक्षक संतोष थोरात यांनी पावनखिंड देखावा, राजगड, प्रतापगड, विशालगड, शिवनेरी, जंजिरा, सिंधुदुर्ग आदी किल्ल्यांच्या प्रतिकृतीचे आणि रानुबाई माता मंदिराचे पुजारी सुनील पडवळ आणि सुरेखा काळे यांनी महिलांनी रेखाटलेल्या ऑपरेशन सिंदूर, वंशाचा दिवा मुलगीच, आधुनिक पृथ्वी, अर्धनारी नटेश्वर, महिलांवर होणारे अत्याचार, माणसांचे चार्जर कोणते, विज्ञान आणि तंत्रज्ञान, पर्यावरण आणि प्रदूषण, पांडुरंग, मानवी आरोग्य, ऐतिहासिक तसेच सामाजिक प्रबोधात्मक रांगोळ्यांचे परीक्षण केले. महिला व लहान बालकांमध्ये इतिहासाची ओळख, सहकार्य व देशभक्तीची भावना, संस्कृतीचे संवर्धन आणि दर्शन, सामाजिक आनंद आणि एकता आदी गुणांचा विकास होण्यासाठी ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. गावातील ग्रामस्थ व महिला भगिनी यांनी स्पर्धास्थळी भेट देऊन सहभागी स्पर्धकांचे कौतुक केले. स्पर्धा यशस्वी होण्यासाठी अध्यक्ष निलेश थोरात, ओंकार थोरात, विजय थोरात, केतन थोरात, विशाल थोरात, रोहित काळे, राहुल थोरात, ऋषी थोरात, समर्थ थोरात, सौरभ थोरात, सागर पडवळ, केतन काळे, सिद्धेश थोरात यांनी विशेष परिश्रम घेतले.
त्यांना दिशा भरकट भरकटण्यासाठी किंवा त्याचे त्याला हे होण्यासाठी त्यांनी एक भुयारी मार्ग केला होता, जेणेकरून त्याला असं वाटावे की तोच किल्ल्याचा मार्ग आहे. अच्छा, पश्चिम दिशेला त्यांनी त्याच्यासाठी महादेवाचं पिंडचं मंदिर केलेलं आहे.
खाली द्यावं काय नाही पत्र खाली.
कुठे इथे?
लाल लाल लाल
रेड मध्ये काय लिहिले?
किल्ल्याचं स्वत आधी किल्ल्याच्या विषयी माहिती आणि त्याच्या खाली किल्ल्याचं मनोगत.
छान, टाळ्या वाजवा.
आहे तो महाबळेश्वरपासून एकवीस किलोमीटर अंतरावर आहे. प्रतापगड हा किल्ला शिव घोरपडा डोंगरावर आहे. प्रतापगड हा किल्ला महाराजांनी सोळाशे छप्पन्न साली मोरोपंत यांच्या हस्ते बांधला गेला. प्रतापगड किल्ल्याला चार बुरुंज आहे. प्रतापगड हा किल्ला अतिशय मजबूत व टणक आहे. जय हिंद, जय भारत.
गुड.
हा जिल्हा आहे, हा किल्ला आहे ना, अरबी समुद्राच्या आहे का इथं आहे. अरबी समुद्रात आहे म्हणजे हा किल्ला. आणि का राजपूत गावाच्या आहे का थोडंसं आहे का पुढं गेलं ना, राजपूत गावावरतूनही नाही दिसत तो किल्ला. तो पुढं गेला ना पार म्हणजे चाळीस आहे का मीटर मीटरच्या अंतरावर गेलं ना पुढं तेव्हाच दिसतो. आणि ते आधीच्या काळात आहे का तो किल्ला म्हणजे असा मग दुश्मनांना हे वाटत असेल ना किल्लाच दिसत नाही कुठं असेल काय. आणि ती विहीर आहे का, त्या विहिरीतून आहे का मार्ग आहे तो आतमध्ये विहिरीतून टाकली ना जरी चुकून आक्रमण झालं, विहिरीतून उडी टाकली ना ते हे तो गेट आहे ना त्याच्या पुढून आहे का प्रवेशद्वाराच्या पुढून असं खाली निघू विहिरीतून उडी टाकली ना ओरिजिनल बरं का किल्ल्याचं ते. आणि का हा किल्ला आहे का ओरिजिनल बावीस एकर मध्ये का पसरलेला आहे.
खड्डा बिड्डा घेऊन कोणाची कल्पना आहे आणि
प्रजापती गज अश्वपती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की जय भवानी.
जय. जय. जय शिवाजी.
माझे नाव शौर्य थोरात आहे. मी तुम्हाला प्रतापगड किल्ल्याविषयी माहिती सांगणार आहे. सातारा जिल्ह्यातील आंबेनळी घाटाजवळील महाबळेश्वर जवळ प्रतापगड किल्ला वसलेला आहे. या किल्ल्याची समुद्रसपाटीपासून उंची सुमारे तीन हजार पाचशे छप्पन्न फूट इतकी आहे. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे छप्पन्न मध्ये बांधला होता. सोळाशे छप्पन्न ते अठराशे अठरा मधील काळातील काही वगळता हा किल्ला कोणीही जिंकू शकले नाही. नेहमीच हा किल्ला शत्रूपासून अजिंक्य आणि अभेद राहिलेला आहे. सहाशे दहा दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ मध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराज आणि अफजल खान यांच्यामध्ये युद्ध झाले. या युद्धामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला.
छान. स्पीड थोडं थोडं शांत पाहिजे होतं.
विजयसारखी तलवार चालून गेला, विजयसारखी तलवार चालून गेला, निडऱ्या छातीने अख्खा हिंदुस्थान हलून गेला, निडऱ्या छातीने अख्खा हिंदुस्थान हलून गेला. वाघनखाने अफजल खानाचा कोथळा पाडला, वाघनखाने अफजल खानाचा कोथळा पाडला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडून गेला, हजारो सैतानांना नडून गेला. स्वर्गात गेले देवीने त्याला झुकून मुजरा केला, स्वर्गात गेले देवीने त्याला झुकून मुजरा केला. असा माझा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा माझा मर्द मराठा शिवबा होऊन गेला.
बोल ना.
तो नाही, त्या नाही, त्यांनी पाहतच नाही.
तुम्ही सुरुवातीला हे जे काय केलं तू त्याला काय म्हणतात?
शिवगर्जना.
शिवगर्जना. अं, ज्याप्रमाणे देशाचं राष्ट्रगीत चालू असताना आपण सगळेजण सावधान स्थितीमध्ये उभे असतो, तसं शिवगर्जना किंवा गारद गारद घेताना आपण विनंती करायची स्वतःहून, कृपया सगळ्यांनी पायातले पादत्राणं काढून ठेवा आणि आपला हात योग्य ठिकाणी ठेवायची आणि मग गर्ज गारद घ्यायची, कारण ती सुद्धा शिवरायांच्या प्रती असलेली एक आदराची भावना आहे, ती सुद्धा एक निष्ठा आहे. ओके.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.